नमस्कार. तर शेंगदाणे भाजून घेतलेले इथं, इकडं एक हे बारीक केले, इथं जे आहे ते तीळ बारीक केलेले इथं, कुठं गेलं, हां इकडचे तीळ बारीक केलेले इथं, आणि इकडं असा गूळ चिरलेला आहे, गूळ चिरलेला आहे आणि इकडं असं बारीक करायचं काम चालू आहे. तर आता फोन धरायला काय कोण नाही, मीच हे बी करते आणि व्हिडिओ बी काढते, बारीक पण करते. तर लाईट आहे तोपर्यंत बारीक करून घेते, परत रवा भाजायचा आहे, बरंच काय काय करायचं आहे अजून अजून आपल्याला. तर आधी शेंगदाण्याचे लाडू करून घेते, नंतर रवा लाडू करते आणि मग नंतर बेसन लाडू संध्याकाळी करते. असं द्या चाललंय असं मस्तपैकी. नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आपले शेंगदाणे गूळ तीळ लाडू तयार झाले आणि आता बनवायचे आपल्याला रवा लाडू. तर हा रवा आहे, नीट करून घ्यायचा आहे, बारीक रवा आहे. आपले बदाम वगैरे आहेत, काजू वगैरे, साखर आणली आहे मोठी. आणि आता बनवायचं आहे आपल्याला, आपल्याला बनवायचे आहेत रवा लाडू. तर रवा लाडू एक किलोची ऑर्डर आहे आणि हे शेंगदाणे गुळ लाडू आपल्याला द्यायचेत एक किलो, पण मी सध्या दोन किलो बनवले. तर व्हिडिओ बघून आलीच एखादी ऑर्डर तर म्हणलं परत बनवाय नको म्हणून, जे आता लगेच एक दोन दिवसात आली तर ठीक आहे, नाही तर मग पोरी खातील असं. तर चाललंय हा. इकडं मिक्सर वगैरे जोडला होता, गार वाटतंय जरा असं बाहेर, कारण आज ऊन आहे लय बाहेर, खूप ऊन आहे. आणि आत्ता सध्या अडीच वाजलेत पार, असं ऊन आहे बाहेर, अडीच वाजलेले आहेत. तर घ्यायचा आता छानपैकी रवा भाजून घ्यायचा, ते पण तुपात भाजायचा. आपलं तूप आहे मावशींनी दिलेला आपल्याकडे, तुपाची बरणी काढायची राहिली, मावशींनी दिलेलं तूप आहे. तर चला बघूया, रवा लाडू करून घेते आणि मग परत पुढचा व्हिडिओ करते. आता कॅमेरा धरायला कोण नाही असं झालं आहे माझं माझंच काय म्हणतात, बनवायचं बी मीच, काढायचं बी मीच, तर असं चालू आहे. तर असू द्या, घेते करून आता लाडू. काय आता ते भरण्या पडायचं बंदच व्हायना. बरं असू द्या, बनवते लाडू आणि मग बांधता बांधता परत व्हिडिओ काढते. शेंगदाण्याचं लाडूचं ते काय शेंगदाणे भाजून घेतले, ते थोडंसं भाजून घेतलं आणि हे केलं, काय म्हणतात ते, गूळ चिरला. गूळ चिरल्यानंतर गूळ चिरायच्या अगोदर शेंगदाणे नीट केले, उन्हात तापाय टाकले आणि नंतर मी शेंगदाणे भाजून घेतले, कडक गार होऊन दिले. गार होऊन दिले की मग जरा असा खडखड खडखड भाजायचे चांगले कमी गॅसवरती. आणि मग नंतर मी बारीक केले. बारीक केल्यानंतर गूळ चिरलेला त्यात टाकला. परत ते एकदा मिश्रण फिरवलं आणि फिरवत फिरवतच आपले दोन तीन घाणे काढले की बांधून घेणं, असं करत करत ते लाडू झाले. तर असू द्या. तर आपले रवा लाडू तयार झाले आणि इकडं शेंगदाणा गूळ लाडू पण तयार झाले. दोन्ही पण लाडू तयार झाले छान असे. आता होत्या ते थंड होऊन देऊन संध्याकाळी पॅकिंग करून टाकायची. अनुष्का शाळेतून आली आहे आणि काहीतरी खटपट चालू आहे. हाय ना अनु, काय करते?
बीच होती मणी होती दोन.
काय म्हणे होती जोरात तुला सारखी अशी काय ना काय खटपट लागते आहे का नाही?
हम्म.
हां, तर चाललंय तिचं. चिवा चिवाची शाळा सुटेलच आता, तिला आणायला.
आणायला.
तू जाते का?
हम्म.
बरं, बाय सगळ्यांना. आणि पाहिजे असतील कोणाला, आता डाळीचे लाडू राहिलेत बनवायचे, म्हणजे बेसनचे आपण जे कळी पाडून लाडू बनवतो दिवाळीत ते बनवायचे राहिलेत. पण ते मला वाटतं सोमवारी टाकायचे, त्याच्यामुळं ते बघू आता ताईंना त्या फोन करते काय करायचं आहे ते, आणि मग नंतर बनवाय घेते. तर असू द्या, बाय सगळ्यांना.